हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, मुंबईवाली मागच्या वेळी इल्ली तेव्हा त्यांनी कुर्ले मुंबईक आणताय म्हणून सांगितलेल्यानी, त्यो काही नेऊक भेटले नाही म्हणून मुंबईवालो पोरगो रागावलो हा. आणि त्या भावाक होयत कुर्ल्यो, त्यांना काही करून दोन तरी आणा म्हणून सांगितले ना, पण जवळजवळ दोन ते तीन फवारणे झाले लोकांच्यो. आणि <coughs> व्हाळाचा पाणी आपल्या गावातले तर व्हाळ तीनही व्हाळ आटले, पाणी व्हाळाचा बंद झाला, त्यामुळे आपल्याकडे कुर्ले भेटणं शक्य नाही. आपण गोवळ्या दिवशी दगड परतून जो काही चार भेटलेले ते बघितलात तुम्ही, तर त्यो कुर्ल्यो काय आता भेटत नाहीत. तरी देखील आम्ही थोडे तरी कुर्ले भेटाकच होय ह्या उद्देशान दुसऱ्या गावात चाललाव. ह्या आपला जाळा आता घेतला, चोरी गेला तर गेला, त्याका काही इलाज नाही, रिस्क घेऊक होई, बघूया काय भेटता काय. तर आम्ही आता घराकडनं निघालाव बरोबर. किती वाजले धोंडू? थांबा, मोबाईलात बघता. घराकडनं निघालाव तेव्हा 6:15 वाजले, 6:19 झाले आहेत. आणि आता आम्ही जाणार तळे बाजारात, थंय आम्ही कोंबडीची आतडी वगैरे जे पार्ट असतात ते घेणार, त्यांका कुर्ल्यांसाठी खाना लावूसाठी. त्याच्यात किती कुर्ले येतात ते बघणार, भेटले हो तर ठीक आहे, नाही भेटले तर काय आपली मेहनत फुकट गेली म्हणायची. चला जाऊया. सध्या काळोख लवकर होता, आमचा माधू इला कामा. काळोख पडाची वाट बघत आहो, कारण दुसऱ्याच्या गावात जाऊन कुठले मासे पकडणे ह्याच्यात मजा नाही आणि आपल्या कोणतरी वळखल्यान वगैरे तर वांदे होतात. त्यामुळे जरा काळोख पडल्या जाऊया असा ठरवून ठरवून उशीर करत राहिला. आपण आपल्या दुकानावर इलाव आणि हय आपल्याक माल घेऊचो होतो. तो माणूस बसलो आरामात, मजा करता. पिशवी घे. इकडे आतडी वगैरे हत.
चरबी टाकू?
नको जास्त, हा चरबी टाकलंस तरी झाला. आतडीच टाक, दोन तीन असली भरपूर झाली, जास्त नको. ओके, बस झाली, चल. एवढं माल आपल्याक बस झालो. कॅरी बॅगमध्ये टाकून दे. तर एवढी आपण आतडी घेतली आहेत आणि आता काहीतरी खोपच्यात जाऊन ह्या सगळ्या बांधाक हव्या. हे चल, आम्ही बाहेरच्या गावात जात आहोत आज. तर इतर खंय जाऊन आडबाजूक रस्त्याच्या बाहेर जाऊन काम करण्यापेक्षा सरळ आपण आपल्या गोडाऊनकडे इलाव आणि गोडाऊनाच्या हय मस्त की बांधायचा बिंधायचा आणि डायरेक्ट नेऊन व्हाळात लावायचं, असा आमचा प्लॅन आहे. काढ बाहेर सगळा.
पण ज्या वर्षी चॅनल काढला त्या वर्षी ह्या जाळा बनवलेला होता, तर आता जरा म्हातारा झाला. ही सगळी जाळी वगैरे अशी तुटली आहे, त्यामुळे आता त्याका जास्त बांधाचा वगैरे लागता. या मधली ही तार, ह्या तारेक आपण ही आतडा या जाळीत एकत्र करून बांधणार आहोत. आणि ह्या असा उलटा लावूचा टोपी. आतडी सगळी अशी कपड्यात बांधली आहे आणि ह्यो कपडो जाळ्यात बांधायचो, नाहीतर फाडून टाकतलो कुर्ले. तर अशा प्रकारे आपण ह्या खाद्य बांधला. पाण्याच्या झोतीवर बांधूचा असल्यामुळे खाली राहतला. आणि टोपी अशी घातली आणि बांधली की कुर्ली अकडनं जाणार. मागच्या व्हिडिओत पण आपण दाखवला, त्यामुळे त्या काही सांगायची गरज नाही. ज्या ज्या ठिकाणी कट झाली आहे त्या त्या ठिकाणी आपण असे टाके लावून घेतले आहेत. पाण्याच्या विरुद्ध दिशेने प्रवाहाच्या आपण ही लावून ठेवणार आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने या साईडने खेकडे आत जाणार आता खाद्य खाण्यासाठी. आणि आत एकदा काय गेले की रिटर्न येऊचो जेव्हा ते प्रयत्न करतील तेव्हा ह्या गॅपमध्ये येणार, इकडच्या गॅपमध्ये, परंतु ते या होलवर येणार नाही आणि त्यामुळे ते आत फसले जाणार आणि आपल्याला भेटणार. तर असा सगळा ही आपल्या खोईना तिची कमाल. चला जाऊया. तर आपल्या दुसऱ्या गावात जायचं असल्यामुळे आपण झेड सिक्युरिटी कोंबडीच्या खाद्याची पिशवी घेतला हो, जिच्यात आपली खोईन पूर्ण राहता. तर अशा प्रकारे आपली खोईन पुरी रवली आहे. चला. धोंडून आणल्या ना मसवट्याच्या वाटेन खायना, बाजूका स्मशान. धोंडू वाट शोधता, काही नेता काय माहित. पुरा जंगल आहे. नक्की वाट माहित आहे ना तुका? हां हां, ओके ओके. या ठिकाणी बागेत धोंडूक मी कामाक ठेवलंय. बाग आपली मोठी आहे आकडे, तिच्यात 8 दिवस मी मुंबईक गेलेलो, तेव्हा धोंडू कामाक होतो आणि धोंडूनी वनग्या रात्रीची हय येऊन कुर्ले धरायची. भेटायचे ना धोंडू? आणि धोंडूक त्यावेळी कुर्ले भेटले, त्यामुळे धोंडूचा असा मत आहे की 100% कुर्ले भेटणार.
धोंडू वाट शोधता. तर धोंडून माका अशा जागी आणल्या ना की जागा तर माका ठीक वाटता. तर हय आता अशी दगड वगैरे होत आणि ह्याच्यातच काहीतरी मी खोईन लावणार. चला. आपल्या गावात सगळे आपण जागा केलेली होत, ही जागा नाही त्यामुळे करूची लागतली खंयची. तर आपण ही पिशवी इकडे काढून घेतली आहे. धोंडू पिशवी घे. पिशवी काढून घेतली आहे. आणि व्हाळात पाणी तर बऱ्यापैकी आहे, बारमाही पाणी असतं ह्या व्हाळात. आणि अशी वेगवेगळी झाडा वगैरे आहेत. आणि आपण हे खोईन लावली आहे. चला सकाळी बघूया आता काय रिपोर्ट येतात तो. पण बाबा देवा दोन चार तरी भेटान दे. हा, धोंडू भेटती म्हणता. चला आता घरात जाऊया जंगलात वाट काढत काढत. चला सकाळचे 6 वाजले, 6:30 वाजले. रेग्युलर रुटीन नसल्यामुळे माझ्या पण लक्षात नाही होतं. पण इकडे धोंडू इलो आणि हाक मारले, त्यामुळे उठले. आता जाऊया. तर तुफान थंडी लागता. आपण इकडे रस्त्यावर गाडी लावली आणि उतारला. चला आता आधी पहिले जाऊया, काय हालत आहे ती बघूया. जसं जसे व्हाळाच्या बाजू जाताव तशी थंडी अधिक लागतं. आणि रात्री ह्या वातावरण सगळा लय हॉरर वाटत होता, पण आता दिवस उजाडल्यामुळे काय वाटत नाही. तर आपण खून लावलेली तर जाग्यावर हा, आधी जाऊया तिथं. व्हाळातला वातावरण एवढा जबरदस्त दिसता ना, पण आमका थंडे लाव एवढे की तोंडातला शब्द पण धोंडूच्या बाहेर येत नाही. इकडे उतरान अशी आपली या साईडला खोईन लावलेली होती. खंय काय हालताना दिसत नाही हा. आधी जाऊन बघूया पुढे.
आणि खोईन बांधाचा एक टेन्शन नाही आहे. पावसाळ्यात खोईन बांधान ठेवूची लागता, कारण जर मोठो पाऊस वगैरे लागलो आणि पाणी इला व्हाळाक तर ती व्हावान जाऊची शक्यता असतं. पण या ठिकाणी आपण खोईन जी ठेवली आहे ती बांधली नाही आहे, कारण वाहून वगैरे जाऊचो काय विषय येत नाही. जसं जसं जवळ जाते तसं माझं टेन्शन वाढतं. तर माका एक तर दिसली धोंडू, एक तर कुर्ली हा एक दिसली. आता बघूया किती आहेत ते. तकडे एक हा वाटतं, दोन होत, दोन दिसले कुर्ल्यो. सगळे दगड काढ आणि उचल बघूया. एका कालनाच्या तरी असान ते. ती दोनच आहेत की काय? हा, दोनच पोरा ना? याक एकदम बारकी आहे. शे, आमचा प्लॅनिंग फुसाकला. आमका दोन कुर्ले फक्त भेटली होत. आणि व्हाळातलं वातावरण बघितलं तर असं जबरदस्त हा. हा काय असं वरना पाणी वाहत येता, त्या साईडला सुद्धा पाणी वाहता. असं वाहत वाहत या खालच्या बाजून गेला. आमका वाटला चार पाच कुर्ल्यो तरी गावती, पण काय नाही, दोनच कुर्ल्यो गावल्यो. चला, दोन तर दोन. आपण मजा मजामध्ये लावलेला, पण हे दोन कुर्ले आमका जवळजवळ 500 रुपयाक पडले होत. होय ना धोंडू? पाणी खूप थंड हा, तोंड न धुता असेच पळायला लाव. तर इकडे देखील कुर्ले भेटू शकतात, पण प्रॉब्लेम असो आलो की धोंडू ह्या बागेत असताना एक दोन वेळा कुर्ल्यो हायना नेलेले आहेत. त्यामुळे या साईडला कुर्ल्यो पावसाळ्यात जसे पुन्हा पाणी इला की घर बदलतात, तसा काय बदलूक त्यांका भेटला नाही. आणि त्यामुळे कदाचित आपल्याक जास्त कुर्ले भेटले नसतील. अशी मोठी मोठी झाडा वगैरे वाकान यावचा लागता, तर त्यामुळे आपल्याक जास्त कुर्ले भेटले नसतील, पण भेटू शकतात. चला, टाटा बाय बाय. कसो व्हिडिओ वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडलो असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata bye bye.